चणक, जिताडा, सीबास. क्या भाव आहे इसका? साईज बघा कोळंबीची, हे खूप आहे. आणि या तिसरे पापलेट आहेत, त्याची क्वालिटी पण बघूया आपण कसा पापलेट आहे. आणि इथे सर्वात जास्त आवडीने खाणारा मासा तो म्हणजे प्रत्येक माशाची तशीच कटिंग करतात. हा बघा, जिताड्याला पण तसाच कापलाय. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्हाला माहिती आहे आपण गोवा एक्सप्लोर करतोय, गोवा फिरतोय. मुंबईमध्ये असल्यावरती तुम्हाला नेहमी फिश मार्केट दाखवत असते. तर भरपूर सारे Fish लवर आहेत आपल्या चॅनलवरती, तर त्यांच्यासाठी खास गोवा मडगावमधला fish market, wholesale fish market घेऊन आलोय. जर तुम्ही इकडे पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर Madgaon bus stop, Madgaon bus स्टॉपवरनं बस फक्त पाच ते दहाच्या दहा मिनिटाच्या वॉक डिस्टन्सवरती हा मार्केट आहे. आणि बाहेरनं मार्केट दाखवते तुम्हाला, बघा कसा पेंट केलाय मस्त. आपले कोळी बांधव दाखवले तिथे मासेमारी करताना, त्यांच्या होडे, त्यांची नेट, आणि हे बघा सर्व नेट वगैरे सर्व घेऊन जातात. असे दोन प्रकारचे तुम्हाला मार्केट दिसतात तिथे. छान देखावा केला आहे बघा. या बाजूला पण बघा छान छान डिझाईन काढली मस्त. सुरमई मासा आणि बेबी शार्क घेऊन कोळीनबाई दिसते बघा तुम्हाला. मार्केटमध्ये मासली बघा, कोळंबी दिसते तुम्हाला, बांगडा, सुरमई, छोटे छोटे बांगडी आहेत आणि सर्वच प्रकारचे ऑलमोस्ट मासे आहेत बघा. याला काय बोलता तुम्ही? बांगड्याला काय बोलता? बांगडाच बोलता ना? आणि सुरमईला?
सुरमईला सुरमई बोलतोय, इसवण.
सुरमई, किंगफिश. हां, आणि कोलंबीला पण कोलंबीच ना? का शेंगटी बोलता?
प्रॉन्स, प्रॉन्स झिंगा म्हणतो.
प्रॉन्स, शेंगटी नाही बोलत. हां, इथे पण तुम्हाला बांगडे दिसतात आणि जवला, हे बघा जवला. ही मासली कोणती आहे, काय बोलतात याला? शेतकं ना? हां, शेतकं, शेतकं दिसतात तुम्हाला. हे बघा. हे तुमच्या होड्या आहे, होड्या आहेत काय? हां, त्या होडीतली मासली घेऊन येतात. हां, प्रत्येकाची होड्या आहेत, त्या होडीतल्या मासली घेऊन येतात आणि इथे विकत असतात बघा. असे कोळंबी, बांगडे, सर्व छोटी छोटी ढोमी, सर्व शॅलो वॉटर जवळची मासली आहे बघा. तारली पण दिसते इकडे तुम्हाला. ही तारली आहे ना? काय भाव आहे तारलीला? भाव काय आहे? हां, ही पूर्ण पाटी ना? पूर्ण पाटीवरती विकता ना? हां, पूर्ण पाटी दोन हजाराला आहे बघा तारली. ही डोमी, ढोमी, तारली, बांगडी, सर्व प्रकारचे ऑलमोस्ट मासे आहेत. आणि मार्केटचा एक लुक देतो बघा कसा मार्केट आहे तो. पूर्ण ग्राउंड आहे, तिथेच सर्व गाड्या आपले मासे घेऊन येत असतात आणि इथे असा स्टॉल लावतात आणि विकत असतात हे बघा. आणि चिंबोरी बघा, मस्त मस्त चिंबोरी दिसतात तुम्हाला. आणि हा मित्र बघा सर्व जिताडे मासे घेऊन बसलाय विकायला. काय मासलीचं नाव काय या?
चणक, ह्याला चणक बोलतात. हां, चणक. बापरे, तो बघा जिताडा, चणक चणक बोलतात याला, तोच एकदम भारी सीबास. आपण आपल्या भाषेमध्ये जिताडा आणि इंग्लिशमध्ये बारामुंडी म्हणत असतो तोच. हां, क्या भाव है इसका?
इसका फोर फिफ्टी है, फोर फिफ्टी.
के जी. हां, साडेचारशे रुपये किलो. आपल्या इकडे सहाशे रुपये आहे, इथे बघा फक्त साडेचारशे रुपये किलो जिताडा चणक चणक मासा दिसतोय तुम्हाला. आणि या बाजूला गोड्या पाण्याची कोळंबी दिसते. हे स्वीट वॉटर काय ना? हां, काय याचा काय भाव आहे?
ऐसा फोर फिफ्टी है, फोर फिफ्टी.
Four fifty. हां, आपल्यासारखाच भाव आहे, साडेचारशे रुपये. पण साईज बघा कोळंबीची, खूप मोठी कोळंबी साईज दिसते बघा. हां, गोड्या पाण्यातली साडेचारशे रुपये किलो. मासलीचा भाव आपल्या चॅनलवरनं डायरेक्ट गोव्यामधनं आहे बघा. आणि इथे अलकाई आहेत ज्यांच्याकडे बघा काय तिसऱ्या ना, ही काय, ही पण तिसरीच ना? हां, हे खुबे आहेत आणि या तिसऱ्या बघा. हां, भरपूर जण खातात आपल्या गोव्यामध्ये येऊन तिसऱ्या मसाला वगैरे, ते कुठनं घेतात ते बघा तिसऱ्या. आणि हे खुबे, काय भाव आहे या खुब्यांचा? ही शंभरला एवढे. आणि हे तिसऱ्या, हां तिसऱ्या थोड्या महाग आहेत, ही दोनशे रुपये. आणि हे खुबे बघा. इकडे येऊन कोणत्याही हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये तिसऱ्या मसाला नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. हे बघा, हे तुम्ही जाताय असे पकडायला? जे जे कोळी बांधव आहेत ते जातात आणि अशा तिसऱ्या घेऊन येत असतात. हे बघा, हम्म. भरपूर तिसऱ्या आहेत इकडे. ॲक्च्युली हा जो मार्केट आहे तो सकाळी चार पाच वाजता सुरू होते. आपण खूप उशिरा आलोय, पण मार्केट बघताय सर्व होलसेल भावामध्ये मिळतंय. आणि इथे पण बांगडे दिसतात तुम्हाला. ह्याला काय बोलता तुम्ही?
वेल्ली.
वेल्ली. वेल्ली मोदकं आपण म्हणत असतो त्याला, वेल्ली म्हणतात. आणि हे काय आहे?
पिढी पिढी.
पिढी, पिढी. हां, पिढी, मोदकं, सर्व प्रकारचे मासे आहेत हे बघा. याचा काय भाव आहे होलसेलमध्ये?
दीडशे रुपये, दीडशे.
दीडशे रुपये किलो. दीडशे रुपये किलो हे बघा.
बांगडे अडीचशे रुपये.
हां, आणि बांगड्यांचा काय? टू फिफ्टी. बांगडे टू फिफ्टी किलो हे बघा. तर मार्केटमध्ये जिताडी भरपूर बघितली. हे स्क्वीड पण बघा इथे. आणि ही ढोमी, कलमारी, कलमारी म्हणत असतात स्क्वीडला. साड कालामारी, कालामारी म्हणत असतात स्क्वीडला.
कलमारी नाही, कालामारी.
साडेतीनशे रुपये किलो दिसते तुम्हाला. आणि ढोमा बघा, याला काय बोलता?
ए ये दोडियारे बोलताय.
दोडेयाडे.
दोडियारी
हां, आपण ढोमा बोलतो याला, दोडेयाडे म्हणतात याला. याचा काय भाव आहे?
रुपये.
दोनशे रुपये दिसते बघा. आणि ते मोरी चिंबोरी काय बोलतात? बोलताय खेकडा.
केकडा केकडा.
हम्म, चिंबोरी खेकडा, हिचा काय भाव आहे? थ्री फिफ्टी, थ्री फिफ्टी आहे बघा. आणि इथे संगीताताई आहेत, नमस्कार. हो, आणि इथे रेपट्या दिसतात बघा तुम्हाला. काय बोलता या मासलीला?
ये लेपो.
लेप ना? लेप म्हणतात, आपण रेपटी बोलतो. काय भाव आहे याचा?
रेट अढ़ाई सौ.
अडीचशे, अडीचशे रुपये किलो. हां, अडीचशे रुपये किलो लेप. हे मार्केट मार्केट कधी भरते? हा कभी चालू होत है?
रात को.
कितने बजे?
बोट का आया तो दो बजे डेढ़ बजे से चालू होता है और ऐसा ये साइड का बाहर का आता है ना, वो चार बजे से चालू होता है.
हां हां, रात्री दोन वाजल्यापासून चालू होतंय. तोच मार्केट दिसतंय बघा तुम्हाला. आणि मार्केटमध्ये पापलेट पण दिसतात तुम्हाला आणि बोयट आणि मोठी साईजची पापलेट पण आहेत बघा. काय भाव आहे या पापलेटांचा, बारक्यांचा?
हे साडेसातशे.
आणि ती मोठी?
अकराशे पन्नास.
अकराशे,
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. आणि ही बोयट?
तीनशे रुपये.
हां, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो.
हां, जी जिताडे माशाची आपली फेवरेट आहेत तीच बोल्ट दिसतात बघा, तीनशे रुपये किलो. पापलेट आहेत, त्याची क्वालिटी पण बघूया आपण कसा पापलेट आहे इथे गोव्यामध्ये. तर बघा, सफेद पाणी आहे ऑलमोस्ट. बघा, सफेद पाण्याची पापलेट आहेत, चांगली आहेत इथे, म्हणजे फ्रेश आहे, फ्रेश मावरा भेटतो इथे. तर भरपूर जण आहेत इथे मासली विकायला. असं समजलं ज्यांच्या कोणाच्या बोटी आहेत त्या सर्व अशा बोटी लोड करतात या ट्रकमध्ये आणि इथे मासली घेऊन येतात आणि विकत असतात हे बघा. आणि इथे पण बघा मोठे मोठे मासे आहेत, जिताडेच सर्व इथे जिताडेच जिताडेच आहेत. हो, कुठनं आणताय हे मासे तुम्ही? ओडिसा. ओडिसावरनं, ओडिसावरनं घेऊन आलेत बघा मासे. दररोज दररोज मार्केट चालू असतंय. किती वाजता टाइम? थ्री फॉर्टी से दहा दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत. सकाळी तीन वाजल्यापासून सुरू होते ते नऊ वाजल्यापर्यंत. सर्व प्रकारचे मासे मिळतात ना? सर्व, सुरमई मोठी सगळं. हां, लवकर आलो तर सर्व भेटतील ना? ओडिसा, गुजरात, मुंबई असे लांबून लांबून पण मासे येतात इकडे आणि विकत असतात बघा. आणि इथे सर्वात जास्त आवडीने खाणारा मासा तो म्हणजे काय बोलतात सर याला? मुर्दुशी ना? काय बोलतो इसको? मुर्दोशी, मुर्दोशी मासा आहे बघा. हम्म, आणि पापलेट बघा, साईज एक नंबर. काय भाव आहे मुर्दुशीचा?
Six hundred. Six hundred K G.
K G? बापरे, सहाशे रुपये किलो आहे बघा. क्वालिटीवाला मासा आहे, नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. तर मस्त एकदम करी लागते याची. भरपूर जण हा मासाच घेऊन जातात इकडनं, मुर्दोशी मासा. आणि मार्केटमध्ये जे काय तुम्ही मासे घेताय ते बघा इथे मस्त एकदम कापून सोलून देतात ते बघा. हा, फलय मासे आहेत, फलय मासे डायरेक्ट स्किन काढून देतो बघा. हा पोपट मासा आहे बहुतेक, पोपट मासा. हम्म, हे बघा डायरेक्ट कटिंग करणारी पण माणसं आहेत. हे कोणचा Fish आहे? चणक. हां, जिताडा आहे, जिताडा. बारामुंडी. हां, त्या दिवशी हॉटेलमध्ये आपण खाल्ला होता तोच आहे मला. आणि ह्या पोपट मासे याला म्हणतात. हे या या माशाला काय बोलता तुम्ही?
पोपट नाही ते, ही बॅट Fish म्हणता हांगा गोंयांत.
काय बोलतात?
बॅट Fish, माई माई Fish,
माई माई ना? हां, माई माई. आमच्या इथे पोपट म्हणतात.
पोपट म्हणटा. पोपट म्हणटा दुसरी
हां, माई माई. हां, माई माई Fish तेच दिसतंय तुम्हाला हे बघा. हां हां, त्याचीच कटिंग सुरू आहे.
कटिंग पळय
डायरेक्ट स्किन काढतात. हे हॉटेलसाठी आहे काय?
हॉटेल.
हां, हॉटेलसाठी घेऊन चाललंय. डायरेक्ट स्किन काढून खातात हे बघा. ही अशी कटिंग अलगच बघायला मिळते तुम्हाला. याचा डायरेक्ट पीस फ्राय करून देता काय तुम्ही? हे बघा कशी टेक्निक आहे हॉटेलवाल्यांची. हे बघा, माई माई मासे, माई माई मासा. प्रत्येक माशाची तशीच कटिंग करतात. हा बघा, जिताड्याला पण तसाच कापलाय. तेव्हाच आपल्याला त्या दिवशी ज्या प्रकारे या लोकांनी कापला होता जिताडा किंवा जो माई माई होता तो समजला नाही, पण बघा कशी कटिंग असते. हॉटेलमध्ये जात आहे तर सर्व प्रकारचे मासे तुम्हाला फ्राय करून मिळतात. हे बघा जिताडा मासा आणि जिताडा माशाचा बोत बघा, एअर ब्लॅडर. आणि इथे पण बघा जिताड्याची स्किन काढताना दिसतो आपला मित्र. ये हॉटेल के लिए लेके जाएंगे ये घर के होटल के लिए? हाँ बघा कसा कापतायत तो. हम्म, आपका भी आना चाहिए. हम्म, क्या नाम है आपका?
शौकत अली खान.
हाँ, शौकत मित्र आहे आपला इथे जिताडा मासा कापतोय बघा. हम्म, ये स्लाइस स्लाइस करोगे ना इसका?
स्लाइस करेगा, स्लाइस.
हाँ, ऐसा पतला स्लाइस जैसा वो कर रहा है वैसा ना?
यस.
हाँ, हे बघा नवीन टेक्निक आहे इथे जिताडे मासे कापायची बघा, भारी. आणि मार्केटमध्ये सुकी मासली पण दिसते तुम्हाला, इथे सुकवलेले बांगडे पण दिसतात हे बघा. आणि कोलिम काय भाव आहे? कोलिमला काय भाव आहे? हंड्रेड काय किलो का पाव किलो? पाव किलो ना? हां, किलोला थ्री हंड्रेड आहे आणि पाव किलो हंड्रेड काहीतरी बोलत होत्या. आणि इथे बघा बांगडा मासे, याचा काय रेट आहे बांगड्याचा? दोनशे किलो. हां, शंभर दोनशे असे भाव दिसतात बघा. पण मार्केटमध्ये वली मार मासलीच नाही पण सुकवलेली मासली पण भेटते हे बघा. मार्केटमध्ये तुम्हाला शिंगाला पण दिसते, ज्याला सांगड बोलतात ते लोक, सांगड. हे बघा पाचशे रुपये टोपली दिसते तुम्हाला सांगड. बहुतेक मला बघून हा भाव सांगत असेल, पण स्वस्त असतील हे मासे. चला तर आज आलो होतो आपण मडगाव होलसेल फिश मार्केटला. काय मासली आहे, मासलीला गोव्यांमध्ये काय बोलतात, कशी मासलीचा रेट आहे, तुम्ही इथे येऊन तुम्हाला काय मासली घेतली पाहिजे, कोणती मासली फ्रेश आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. असेच आपण फिश मार्केटचे, रेसिपीजचे, ट्रॅव्हलचे व्हिडिओज घेऊन येत असतो, तर नक्की चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.